बातमी आमची सदैव आपल्या जलविद्युत निर्मितीसाठी पंप्ट स्टोरेज धाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि एन सी वेल्सपन न्यू एनर्जी एन एच पी सी रिन्यू हायड्रो पॉवर इंडिया टोरंट पॉवर अदानी ग्रीन एनर्जी या कंपन्यांची माहिती सरकारनं नुकतेच सा सामंजस्य करार केलाय पन्नास इतकी रोजगार निर्मिती होणार आहे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विक्रमी करार करण्यात आले असून त्यातून मेगावॉट वीज निर्मिती होणार रा आहे राज्यातील या प्रकल्पांमध्ये सुमारे एक लाख अठ हजार सातशे पन्नास कोटी रुपयांची गुंतवणूक तर राज्यात दोनशे तीस पर्यंत पन्नास टक्के वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्त्रोतांमध्ये होणार आहे या करारांमुळे शाश्वत वीज निर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे राज्याची एकूण वीज निर्मितीची स्थापित क्षमता शेहेचाळीस हजार मेगावॉट असून चाळीस हजार सत्तर मेगावॅटचे पंप्ट स्टोरेज क्षेत्रात वीज निर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठं पाऊल आहे राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे